नमस्कार, मी Ranjit sir, maths by Ranjit sir या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. जो आपण लेक्चर सिरीज नेहमी राबवत आहे तोच आता कंटिन्यू करूया. आज आपण बुद्धिमत्ता या सेक्शनचं पूर्णपणे विश्लेषण करूया. म्हणजे टॉप 22 to 25 questions असं जे पोलीस भरतीला, आगामी पोलीस भरतीला येण्याचे संभाव्य आहे ते सर्वच्या सर्व क्वेश्चन किंवा त्या पॅटर्नचे क्वेश्चन, हेच क्वेश्चन किंवा अशाच टाईपचे क्वेश्चन तुम्हाला निश्चितपणे तुमच्या आगामी होणाऱ्या मेन एक्झाममध्ये दिसणार. क्लिअर? Then तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असणार तर एकदा लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, इतर विद्यार्थी मित्रांबरोबर शेअरसुद्धा करा. तर आपण आता जास्त वेळ न घेता आपल्या सेशनला सुरुवात करूया. जसं sorry, question number 1, question number 1 बघा आता. हा नंबर सिस्टम म्हणजे संख्या नंबर सिरीजचा आहे. तर बघा याच्यामध्ये काय होत आहे की अल्टरनेट संख्या जर विचार जर केला तर 5 नंतरचा 7, इथं मध्ये 6 आहे बरं, आणि then 12, then त्याच्यानंतर 9, then त्याच्यानंतर 18. इथं बघा आता एक रिदम लागतोय, 5 नंतर 6, 7 नंतर 9, 9 नंतर 11 इथं असायला पाहिजे आहे 11. Then इथं बघा 6, 12, 18 या पद्धतीने. मग शेवटी जर जाताना 11च्या पलीकडे 13, 13च्या नंतर जर तिकडे काय आहे ना तुमचं 15, आणि 15 तुमचा पहिला पाहिजे, 15 एकच असणार, एकच आहे, ठोका नंतरच्या नंतर पाहायला गेला. समजत आहे का? तसे विचार केले तर 6, 12, 18, 6 6 ने इथं गॅप आहे, 6 6चा वाढत आहे, म्हणजे तिथे सुद्धा 36 असं उत्तर येणार आहे. Then पुढं त्याच्यानंतरचा बघा आता हा जो आहे या टाईपच्या क्वेश्चनमध्ये काय करायचं की आपण ऑलरेडी याबद्दल बरेचसे क्वेश्चनमध्ये डिस्कस केलेला आहे, तरी पण अजून एकदा बघा लक्षात घ्या, कोणी नवीन असणार तर मुद्दा काय आहे तर समजून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. आता 15चा गट आहे, 15चा म्हणजे 15 तिथे अक्षरं आहेत, तर 15 मध्ये तुम्हाला विचार करायचा गट पाडायचे शक्य तितक्या, जसं 3 3चा पडू शकते, नाहीतर 4 4चा पडू शकते, एक कमी आहे परंतु 4चा किंवा 5चा अशा पद्धतीने राहणार. मग मित्रो जरा लक्षात घ्या, 3च रिकामी जागा आहे, 3 रिकामी जागेसाठी काय होणार तर लक्षात घ्या, जर इथं मी जर ए जर पुटअप जर केला, कारण दोन ऑप्शन मध्ये ए कॉमन तुमचा आहे, ए जर पुटअप जर केला A A C C B अशा पद्धतीने आहे. Then मग आता तिथे तुमचं C A C C B असं आहे, हा एक गट जर आपण इथं विचार जर केला, सी ए इथं जर सी ठेवला, C A C C B इथं सुद्धा रिदम मेंटेन होत आहे, C A C C B म्हणजे 5 5चा गट जर विचार जर केला तर लॉजिक तुमचं काय म्हणजे लॉजिक काय लागत आहे, C A C C B असा लॉजिक लागत आहे. म्हणजे तसं फुलफिल करणारा ऑप्शन कोणता येणार बघा, इथं ए घेतलं, इथं सी घेतलं, इथं सी घेतला, म्हणून ए सी सी असं तुमचं तिथे उत्तर येणार. म्हणून option A is a correct answer राहणार. ओके, ते नेक्स्ट आता बघा हा जो क्वेश्चन आहे बघा लक्षात घ्या, हा जरा व्यवस्थित त्या पद्धतीने जर विचारला तर लक्षात घ्या, या टाईपचे क्वेश्चन विचारलेला आहेत, पुन्हा विचारला जाऊ शकता. ठीक आहे, हा प्रिव्हियस इयर PYQ आहे. CAT म्हणजे काय WYF cat. हा then त्याच्यानंतरचं बघा आता इथे WYF. ठीक आहे, then मग मला सांगा आता इथं आपण ABCD जर लिहिलं या पॅटर्ननुसार ABCD असं या पद्धतीने, मग शेवटी काय असते ZYX, then त्याच्या सॉरी हां then काय W अशा पद्धतीने असं राहणार. इकडे डॅश डॅश समोर 13, इकडे 13. ठीक आहे, पण यावरून एक रिदम तुमच्या लक्षात यायला पाहिजे. सी सी म्हटलं तर असं तुमचं या पद्धतीने असं होत आहे. ठीक आहे, then मग एचा असं क्रॉसमध्ये त्याच्या खालचा न येते तुमचं ते एक त्याच्या बाजूचं अशा पद्धतीने रिदम मेंटेन होत आहे. म्हणून टीचा सुद्धा बघा, टीचा तुमच्या टीच्या खाली काय, टीचा नंबरिंग किती आहे ते 20, याचा म्हणजे टीचं नंबरिंग 20, 20 म्हटलं तर टोटल वरच्या आणि खालच्यांची बेरीज किती असते 7. मग तुमचा जी अशा पद्धतीने 7व्या नंबरवरचा. ठीक आहे, मग इथं अपोजिट यायला पाहिजे, टीच्या अपोजिट हा, परंतु त्याच्या आधी एफ तुमचा अशा पद्धतीने राहणार यांच्या दोघांचा इथं. म्हणून तुमचं उत्तर म्हणजे एकंदरीत आपण जर ABCD जर पॅटर्न जर लिहिलो तर आपल्याला अजून जास्त लवकर समजून येईल. जसं for example A E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. <clears throat> म्हणजेच लक्षात घ्या, यात अपोजिट अंकांची म्हणजे यांची दोन जे आहे ते बेरीज त्यांची 26 येत आहे, एवढा लक्षात घ्या. 26 तुमचा इथे यायला पाहिजे. मग आता हा नंबरिंग दिला तर 1 इथं तुमचा 26 अशा पद्धतीने नंबरिंग आपण देतो. ठीक आहे, तर यामध्ये असं जुळलं आहे की नाही हे बघा, असं असं एक जुळलं आहे, then C डब्ल्यूचं असं जुळलं आहे, then काय टीचा हा एफ आणि टी असं जुळलं आहे. ठीक आहे, then मेनचं MUL main मे तुमच्या इथे जर आपण जर विचार जर केला, हा यमच्या इथे काय होत आहे, यमचं यमच तिथे मेंटेन होत आहे. Then त्याच्यानंतरचं सांगा हा यम आणि ए, कारण तुमचं 13 13 समान पाहिजे, 13 आणि 13, म्हणून यमचं यमच आला. ठीक आहे, ओके. Then कारण असा क्रॉसमध्ये नाही तर तुमच्या इथं अंकांची बेरीज तिथे तुमचं 26 म्हणजे ई आणि यू, ई आणि यू म्हटलं तर का इथं बघा 5 आणि तुमचं 21 म्हणजे 26 होत आहे. अशा पद्धतीने तुमचं सर्व होत आहे. पण आता मला सांगा ऑक्सचं तुम्हाला विचारत नाही, ऑक्ससाठी 3 दोनच अक्षर पाहिजे होते, 3 3 आहे. आता एक समजून घ्या, याचा विरुद्ध लिंगी म्हणताय, मग ऑक्सचं विरुद्ध लिंगी म्हटलं तर काय येणार? काऊ. काय येणार? काऊ. आणि काऊचा तुम्हाला काढायचा आहे. सी ला काय येते म्हटलं आपण आताच बघितलं, काय ना सी ला डब्ल्यू येणार, काय ना डब्ल्यू. डब्ल्यू ने सुरुवात होणारा कोण कोण आहे सांगा बरं, 2 ऑप्शन आहे. तर शेवटचं तुमचं हेच आहे, फक्त ओचा बघायचा आहे. ओचा जर म्हटलं तर इथंच तुमचा ओचा होता बघा, इथं जास्त काही विचार करण्याची नाही. ओचा काय आहे ते के येते, काय येते के. मग WKC अशा पद्धतीने तुमचं उत्तर काय येणार, option C is a correct answer राहणार. हा जरा थोडा ट्रिकी होता, लक्षात घ्या, त्याचा विरुद्ध लिंगी विचारलेला होता. Then एका 25 मुलांच्या रांगेत शेखरचा क्रमांक 8वा आहे आणि त्याच्या पाठीमागे 4 मुले सोडून प्रणव आहे. ठीक आहे, तर हे 25 रांगे. आता मला सांगा त्याचा 8वा आहे, 8वा कोण? शेखर. त्याच्या पाठीमागे 4 मुले सोडून म्हणताय, 1 2 3 4 आणि 5वा कोण असणार तुमचं? प्रणव. म्हणजे टोटली तुमचे किती 4 8, 8 आणि 5 किती होत आहे? 13. किती होत आहे? 13. म्हणजे 13वा क्रमांकाचा कोण आहे तुमचा? प्रणवचा रांगेतील नंबर 13वा असणार. सोपा क्वेश्चन होता, डायरेक्टली बघा रांगेतील बैठक व्यवस्था किंवा क्रमांक हा 100% एखादी क्वेश्चन तुम्हाला विचारेलच. ठीक आहे, बघा कुणाल उत्तरेकडे 10 किमी चालत जातो, नंतर तिथून <clears throat> 6 kilometre दक्षिणेला चालतो. बघा उत्तरेला किती म्हणताय? 10 किलोमीटर. Then नंतर तिथून 6 किमी दक्षिणेला. आता बघा उत्तरेला जात आहे, मग then same याच प्रोसिजरनं पुन्हा वळून काय होते, तो खाली इथं येत आहे, खाली कुठं पण 6 किलोमीटर पर्यंत येत आहे. ठीक आहे, मग पुढे पूर्व दिशेला. आता पूर्व दिशा तुमच्या उजवी बाजू म्हणजे इथे then पूर्व दिशा, पूर्वेला किती म्हणतात? 3 किलोमीटर चालला. किती? 3. ओके, then चालतो तर मूळ ठिकाणापासून म्हणजे हा जो डिस्टन्स आहे तुम्हाला हा काढायचा आहे. म्हणजे हे 3 आहे तर इकडचं किती? हा टोटल 10 होता, 10 पैकी हा किती? 6, म्हणजे इकडचं किती राहणार? 4, 3 4 5 असं ट्रिपलेट आहे. म्हणजेच काय होणार, पायथागोरस थेरम वापरावं लागेल इथं. म्हणजे तुमचा कोणता कर्णाचा वर्ग बरोबर, कर्णाचा वर्ग बरोबर काय? बाजू एक, बाजू एक किती आहे? 4, 4चा वर्ग अधिक काय रे? 3चा वर्ग, 4चा वर्ग अधिक 3चा म्हणजे 16 अधिक किती तर 9 म्हणजे 25, 25 कोणाचा वर्ग आहे? 5चा वर्ग. म्हणजे आता बघा 5 तर तुमचं उत्तर आहे, 5 2 मध्ये आहे. आता मला सांगा इथे हा मूळ दिशा म्हणजे तुमची इथं इथपर्यंत आहे, तर तुमचा इथे हा उत्तर दिशा आणि हे पूर्व, उत्तर पूर्व मध्ये कोण असते? ईशान्य. म्हणून तुमच्या ईशान्येकडे किती? 5 किमी अंतर इथे तुमचं उत्तर आहे. सर्व तुमचे ईशान्य आणि then त्याच्यानंतर <clears throat> 5 kilometre असं तिथं उत्तर आहे. आता बघा लक्षात घ्या मित्रो, कधी कधी काय होते लक्षात घ्या, इथे पश्चिमेकडे जो दिशा आहे, दिशा ईशान्येकडे 2 वेळा आहे की नाही, आणि यांच्यापैकी एक उत्तर येणार. जर काहीच जर झेपत नाही आणि शेवटी आपल्याला उत्तर काढायचं आहे, असं मॅक्सिमम वेळा होते, नाहीपेक्षा कसं उत्तर ठोकायचा हे आपल्याला समजलं पाहिजे. ईशान्येकडे आहे, ईशान्येकडे, मग ईशान्येकडे 2 वेळा आहे तर ही तर मॅक्सिमम पहिले बघा पश्चिमेकडे पूर्व कोण रिपीट होतं ईशान्य, then नंतरचा हा ईशान्य यांच्यापैकी 2 एक येणार. मग आता इथे बघा सेकंड 5 किलोमीटर 5 किलोमीटर म्हणजेच इथले 2 ऑलरेडी गेट कॅन्सल झाले, ईशान्येकडे हे 2 येऊ शकले असते. 5 मध्ये कोण एक्स्ट्रा, आता दुसऱ्यामध्ये हे या दोघांमध्ये हा तर पहिलेच गेला म्हणून हा येणार, म्हणजे 5 किलोमीटर हा उत्तर तुमचं असं उत्तर सुद्धा तिथे काढता येणार आहे, असं विचार सुद्धा तुम्हाला करायचा आहे, तेव्हा कुठं आपल्याला तिथं व्यवस्थित होणार. ठीक आहे, बघा सर्व मांजरी कुत्रे आहे, मांजर कुत्रे, then सर्व उंदीर मांजरे. आता मांजरीच्या आतमध्ये कोण पाहिजे, उंदीर, उंदीर असं आपण इथं मेंटेन जर केला तर बघा आता सर्व मांजरी उंदीर असण्याची शक्यता आहे. सर्वच मांजर उंदीर कसं काय असू शकत, हे पहिला विधान तुमचा रॉंग आहे, पहिला, ठीक आहे, पहिला तुमचा रॉंग. Then दुसरा सर्व उंदीर कुत्रे असण्याची शक्यता आहे, सर्व उंदीर कुत्रे 100% तिथे आहेच आहे, ठीक आहे, शक्यता आहे म्हणा किंवा त्या पद्धतीने आहे. तर फक्त 2 सत्य इथं निश्चितता द्यायला हवी होती, पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे त्याच्यापैकी तुम्हाला ओळखायचं आहे, म्हणून तुमचं उत्तर काय फक्त 2 is a compulsory तुमचं उत्तर येणार, म्हणजे ऑप्शन 2 म्हणजे फक्त 2, option B is a correct answer तिथे राहणार. Then पुढं संतोष दक्षिणेकडे तोंड करून उभा होता, तो उजवीकडे 45, संतोष दक्षिणेकडे, हा ठीक आहे, <clears throat> चेहरा कुठं होता दक्षिणेकडे, त्याचा दक्षिणेकडे चेहरा होता करून उभा होता तो उजवीकडे. आता दक्षिणेकडे म्हटलं तर उजवी दिशा कोणती, आता जर सपोज इन केस असं या पद्धतीने जर दक्षिणेकडे त्याचा चेहरा आहे, उजवीकडे 45 डिग्रीमध्ये वळणे म्हणजे कोणती, नैऋत्य दिशेला येणे, अरे आहे की नाही, हे दक्षिण आणि हे नैऋत्य 45 डिग्री. आता मला सांगा तर वळला तर त्याच्या मागची दिशा बघा वाचताना, आता इथं नैऋत्य आहे, नैऋत्य पहिले, त्याच्या मागची अपोजिट दिशा कोणती असते, ईशान्य, कोणती असते ईशान्य, म्हणून उत्तर काय येणार ऑप्शन बी ईशान्य is a correct answer. Then पुढं हा, भिंतीवरील एका 12 ताशी घड्याळामध्ये तास काटा व मिनिट काटा एकमेकांच्या विरुद्ध सरळ रेषेची स्थिती किती वेळा घडते? 12 तासात, 12 तासात किती वेळा? काय म्हणताय तुमचं भिंतीवर सरळ रेषेत, सरळ रेषेत म्हटलं तर एकमेकांच्या विरुद्ध, विरुद्ध म्हणजे सरळ रेषा, ठीक आहे. मग तुमच्या 6च्या स्थितीमध्ये, कोणाच्या 6च्या स्थितीमध्ये ते एक्झॅक्टली तुमचं तिथे होणार नाही, म्हणजेच किती 12 तासात फक्त 11 वेळा तुमचं तिथे राहणार. 24 तासात किती वेळा म्हटलं तर 22 वेळा. या आधी तुमचं त्या पद्धतीचे क्वेश्चन आपण घेतलेले आहे, सर्व तिथे मेंटेन राहणार आहे, ठीक आहे. ओके, then पुन्हा जेव्हा जेव्हा क्वेश्चन येईल त्या त्या पद्धतीने आपण सांगू. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल म्हटलं तर बघा आता इथे पाहता क्षणी तुम्हाला समजायला पाहिजे 31, 37 आणि 43 आणि 47 सर्व कोणत्या मूळ संख्या आहे. मग मूळ संख्या आहे तर मूळ संख्येवाला तुमचा यायला पाहिजे. मूळ संख्या कोणता 41, म्हणून 37 नंतरचा कोणता येणार 41. Option C is a correct answer. एवढा इथं सोपा होता, परंतु आपल्याला समजायला जरा तिथे डिफिकल्ट जाणार जेव्हा तुम्हाला डायरेक्टली लॉजिक नाही लागलं तर. सुशीला विनास म्हणाली तू माझ्या सुनेची मुलगी आहेस, तर सुशीला ही विनाची कोण? सुशीला कोणाला म्हणाली? सुशीला काय म्हणताय? सुशीला विनाला म्हणताय की तू माझ्या सुनेची, म्हणजे सुशीलाचा मुलगा असायला पाहिजे, मुलगा, मुलाची बायको असायला पाहिजे, पत्नी किंवा बायको, म्हणजे ही सुशीलाची सून आहे, सुनेची काय मुलगी आहे म्हणताय, ही मुलगी म्हणताय, मुलगी कोण आहे? ती स्वतः वीणा आहे, वीणा. तर तुमचं यांच्यामध्ये काय ते वडिलांची किंवा वडिलांची आई म्हटलं तर आजी, अशा पद्धतीने तुमचं सुशीला ही वीणाची आजी आहे असं तिथं मेंटेन होत आहे, म्हणून option A is the correct. मग स्वतःला तिथे मेंटेन करून ठेवा, डेफिनेटली तुम्हाला त्या पद्धतीने राहणार. आता बघा हा क्वेश्चन, पोलीस, पोलीसला काय म्हणतात? 16, 15, 12, 93, 5 अशा पद्धतीने. बघा पीचं नंबरिंग 16, ओचा नंबरिंग 15, एलचं नंबरिंग 12 आणि आयचं नंबरिंग 9, सीचं नंबरिंग 3 आणि ईचं नंबरिंग 5 अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांचा नंबरिंगच आहे. आपण मागच्या एका स्लाइडमध्ये बघितलंच होता ते. मग आता गव्हर्नमेंटचा जर आपण जर विचार जर केला, गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंट जर विचार जर केला, पहिला काय रे जी, जी आणि शेवटचा काय तुमचा टी. ठीक आहे, पहिलं जी आहे, जी म्हटलं तर मला सांगा जीचं नंबरिंग किती, 7, 7 ने सुरुवात होणारा हाही नाही आणि हाही नाही, विषय संपला इथेच. आता then त्याच्यानंतर जर प्रत्येक आपण बघितलं ते त्याचा त्याचा डिजिट आहे, कधी कधी अल्टरनेट चेंजेस सुद्धा होऊ शकते. शेवटचा अक्षर कोणता आहे, टी. मग टीचं कोण, कारण इथं बघा हे दोन मध्ये इथं शेवटचा आणि शेवटचा इथं तुमचा काही विषय नाही. टीचा नंबरिंग किती येते 20 आणि ते 7 आणि 20 मधला काय आपल्याला काय लेणं देणं आहे, घरी येऊन चेक करायचं ते पहिल्यांदा पहिला आणि शेवटचा जमला then direct ठोकून द्यायचा, विषय मोकळा करायचा. ठीक आहे, मग काय ना ते घरी येऊन चेक करायचं काय विषय आहे तर. Then आता बघा पुढचं, जर पी हा यमचा भाऊ आहे, कोण पी हा कोणाचा, यमचा भाऊ आहे, मेल. क्यू हा यमचा मुलगा आहे, क्यू हा यमचा मुलगा आहे, मेल. पी ची मुलगी आर, पी ची मुलगी आर फिमेल, हिचे लग्न टी शी झाले. मग इथं गुणीला टी आपण इथं मेंटेन करूया, लग्न झाले म्हणजे हा प्लस मध्ये असेल, मेल असेल. यम आणि यस या बहिणी आहेत, यम आणि यस काय म्हणताय बहिणी, मायनस मायनस बहिणी आहेत. तर यस चे क्यूशी नाते काय, यस ही क्यूची कोण, आईची बहीण म्हटलं तर काय ना तुमची मावशी, अशा पद्धतीने आहे, म्हणून option D is a correct answer. Clear. मग आणि नातेसंबंधाचे एक 2 ते 3 क्वेश्चन कंपल्सरी विचारणार. तर बघा आता जर या टाईपचा क्वेश्चन जर तुम्हाला प्रतीकचा जन्म 19 मे 1995 रोजी झाला असेल तर 12 मार्च 2017 रोजी त्याचे वय किती असेल, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर या पद्धतीच्या क्वेश्चन मध्ये आपण वर्ष लिहितो, नंतरचा 2017, नंतरचा महिने, महिने किती, तर 12 मार्च, मार्च म्हटलं तर तिसरा महिना, कितवा महिना, तिसरा महिना आणि किती 12 तारीख. Then त्याच्यानंतर जर इथं सांगा किती 1995 आणि then त्याच्यानंतर किती मे, मे म्हटलं तर 05 05 आणि then त्याच्यानंतर 19. मग यांच्यामधला जर आपण जर वजाबाकी जर केली तर काय होतं 12 वजा 19, किती 12 वजा 19 म्हटलं तर होत नाही, म्हणून हातचा घेताना तुम्हाला मार्च महिना, मार्चच्या अगोदरचा महिना कोणता त्या महिन्याचा इथं हातचा घ्यावा लागेल, म्हणजेच किती मिळवावं लागेल इथं सांगा बरं, फेबचे महिने, फेबचे दिवस एक तर 28 नाही तर 29, 28 आणि 29 कधी घेणार, 29 जर लीप इयर असेल तर लीप इयर आहे का मग नाही, तर तुमचं इथे 28 राहणार. आणि then मग आता मला सांगा 28 अधिक 12 म्हणजे 40, 40 वजा 19 म्हणजे किती होतंय तुमचं 21. Then इथला एक कमी झाला म्हणजे तुमचं 2 राहिला, 2 मधून 5 जात नाही, म्हणून इथं तुमच्या वर्षाकडून महिन्याला किती एक वर्ष म्हणजे 12 महिने, म्हणून 12 ऍड करायचे, 12 आणि 2 14, 14 मायनस तुमचं किती 5 म्हणजे किती होत आहे तुमचं then 14 5 म्हणजे किती 9 अशा पद्धतीने राहणार. आणि then त्याच्यानंतर इथला सुद्धा एक वर्ष कमी झाला म्हणजे 2016 झाला. 2016 वजा म्हणजे 6 वजा 5 म्हणजे 1 आणि तिथे तुमचं 11 वजा 9 म्हणजे किती होतं तुमचं 2 आणि इकडचं 0 आणि 0 म्हणजे 21 वर्ष 21 वर्ष 9 महिने वर्ष इयर आणि then त्याच्यानंतर मंथ आणि then त्याच्यानंतर डेज. मग तुमचं 21 वर्ष 9 महिने आणि 21 दिवस अशा पद्धतीने option A is a correct answer तिथे राहणार आहे. ठीक आहे, ओके. Then next बघा, खालील आकृतीत एकूण आयात किती म्हणतात. आयात जर विचारलं तर नंबरिंग देऊन द्यायची 1 2 3 4 5, किती 5. 5 म्हटलं तर 5 गुणिला म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 असं आहे. 5 गुणिला 6 भागीला 2 म्हणजे क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज 3, 3 5 किती होत आहे 15, म्हणजे किती आयात असतील त्यामध्ये 15 आयात तिथे असणार आहे. असं सोपं क्वेश्चन तुम्हाला विचारला जाणार. ठीक आहे. Then मग आता इथं then 2 तास 17 मिनिटे व 48 सेकंद यांचे एकूण सेकंद किती. आता 2 तासाचे 2 तास म्हटलं तर सेकंदामध्ये कन्व्हर्जन करायचं. 2 तास म्हणजे किती होतं, एका तासाचे किती 3600 सेकंद, 2 तासाचे 2 गुणिला 3600. ठीक आहे. Then एका तासाचे 3600 तर 2 तासाचे किती 2 गुणिला 3600. Then त्याच्यानंतर 17 मिनिटे, मग मिनिटाचं कन्व्हर्जन सेकंदामध्ये करायचं असेल तर काय 60 ने आपण गुणाकार करतो, मग 7 गुणिला किती रे 60. ठीक आहे. मग अशा पद्धतीने राहणार, कारण इथं 60 गुणिला 60 असं करतो आणि इथं फक्त 60, कारण काय तुमचं 60 गुणिला 60 म्हणजे तुमचं एक सेकंद टू तुमचं तास मध्ये. आता 48 सेकंद, सेकंद सेकंद किती आहे डायरेक्टली, सेकंद किती आहे, सेकंद किती आहे 48. ठीक आहे. मग जर टोटली म्हटलं तर 7200 बरोबर किती रे <clears throat> 17 छक किती होता 102, 102 म्हटलं तर 1020 आणि अधिक किती तुमचा 48. त्या सर्वांची काय करणार बेरीज. मग बेरीज जर केले तर सांगा बेरीज किती होतात ते टोटल 8 6 2 8, मग 8268 8268 अशा पद्धतीने. तेवढं करण्याची गरज नव्हती, आपल्याला एक समजायला पाहिजे होता, पण तुम्हाला सांगितलं असं 48 सेकंद आहे. मग म्हटलं सांगा इथं 60 ना आपल्याला कॅल्क्युलेशन बघा, इथं 0 आहे, इथं म्हणजे तुमचं एकंदरीत 36 ने गुणा किंवा 60 ने गुणा, म्हणजे 60 ने गुणा किंवा 60 गुणिले 60 दोन वेळा करा, एकक स्थानी 0 येणार की नाही, इथं सुद्धा 0 0 एकक स्थानी आणि इथं 8 8 शेवटी हे सेकंदामधून 0 अधिक 0 अधिक 8 एकक स्थानी 8 असणार एकच ऑप्शन होता. पहिले याला ठोकायला पाहिजे होता, नंतरच्या नंतर पाहायला गेला. समजत आहे का, हा टेम्परामेंट पाहिजे. पण तुम्हाला सांगितलं पहिलं कसं सोडवायचं, कारण हा अप्रोच तिथे ठेवणे, एवढं कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही. एकक स्थान ते 8 यायला पाहिजे, एकक स्थानचा 8चा अंक एकच आहे म्हणून ते, पण ते थोडं कॅल्क्युलेशन मनातल्या मनात होणे आवश्यक आहे. पुढचं बघा लक्षात घ्या, जर आरशात एक घड्याळ 4 वाजून 24 मिनिटं अशी वेळ दाखवते तर प्रत्यक्ष भिंतीवर सांगा काय असते 11:60 वजा काय असते तुमचं दिलेली वेळ, म्हणजे 4 किती होत आहे तुमचं 24, म्हणजे then त्याच्यानंतर किती होत आहे 6 3 आणि त्यांनी इथे किती होत रे? हा 7, किती 7, 7 वाजून 36 मिनिटं अशा पद्धतीने आहे. 7 वाजून 36 मिनिटं म्हणजे कोणता? बी. एवढं साधं सोपं क्वेश्चन येते, तरी 11:60 किंवा तुम्ही 24 ताशी घड्याळ असेल तर 23:60 यामधून तुम्हाला वजा करावं लागेल. Then पुढं त्याच्यानंतरचं सांगा. सोहमचा जन्म 15 जून 2011 ला झाला, तो दिवस बुधवार होता. तर सोहमच्या 5व्या वाढदिवशी, आता 15 जून 2011 कोणता वार? बुध. पाचवा वाढदिवस म्हणताय, पाचवा वाढदिवस म्हटलं तर 5 वर्षानंतर म्हणजेच काय 15 जून कधी रे? 15 जून कधी? 2016. इन बिटवीन किती वर्ष आहेत सांगा बरं यांच्यामध्ये? 5 वर्ष. 5 वर्षामध्ये लीप इयर कोण किती आहेत? 2 आहेत. आता बघा 2 कोण कोणते? 2012चा एक लीप इयर किती आहे तुमचे? 2, एक 2012 आणि एक 2016. मग बाकीचे 5 पैकी 2 गेले म्हणजे 3 साधे वर्ष असणार. मग 2 साठी 2, कारण 12 काय येत आहे लक्षात घ्या, 2012, कारण 29 फेब तुमचा येत आहे, ठीक आहे. आणि then त्याच्यानंतर 16 मधलं 29 फेब येत आहे, म्हणजे तुमचं एकंदरीत इथं 2, याच्यासाठी 2 दिवस, याच्यासाठी 2, 2 आणि 2 किती दिवस? 4, आणि याच्यासाठी 3, म्हणजे टोटली किती दिवस? 7 दिवस. 7 दिवस पुढे जाणे काय, 7 दिवस मागे येणे काय, म्हणजे तोच दिवस येते. म्हणून बुधवार प्लस 7 म्हटलं तर काय ते बुधवारच येतो. समजत आहे का? म्हणून तुमचं उत्तर काय येणार? ऑप्शन सी बुधवार is a correct answer राहणार आहे. ओके, नेक्स्ट पुढचं, सानवी युविकापेक्षा उंच आहे. सानवी कोणापेक्षा? युविका, युविका हा पेक्षा उंच आहे. Then पण नीलाक्षपेक्षा नाही, म्हणजे नीलाक्ष मोठी, नीलाक्ष. ओके, then Chaitali नमितापेक्षा उंच आहे. चैताली नमितापेक्षा उंच आहे पण युविकापेक्षा नाही, म्हणजे चैताली इथं चैताली राहणार. चैताली कोणापेक्षा उंच आहे म्हणताय? नमिता, नमिता. ठीक आहे, अशा पद्धतीने त्यांचा सिक्वेन्स झालाय. Then त्याच्यानंतर जर आपण जर इथं विचार जर केला तर सर्वात उंच कोण, सर्वात उंच कोण म्हटलं तर कोण आहे? नीलाक्ष. असं तुमचा option A is a correct answer तिथे राहणार आहे. ओके, then एक व्यक्ती त्याच्या कार्यालयापासून 5 किमी पूर्वेला जातो. ठीक आहे, 5 किमी कुठं जातो? पूर्वेला. आपण असं 5 किमी घेतला पूर्वेला. Then त्याच्यानंतर डावीकडे वळून 3 किलोमीटर, डावीकडे म्हटलं तर तुमची उत्तर दिशा पूर्वेला जाताना डावीकडे वळून 3 किलोमीटर, हा then पुढं 3 किलोमीटर जातो व पुन्हा डावीकडे वळतो 5 किलो, पुन्हा डावीकडे वळतो. डावीकडे म्हटलं तुमचं पश्चिमेकडे, डावीकडे म्हटलं की 5 किलोमीटर म्हटलं तिथं 5 किमी, अशा पद्धतीने बरोबर त्या सिच्युएशनला येतो. तर वळतो, तर त्याने चालण्यास सुरुवात केली त्या ठिकाणापासून, म्हणजे हा जो पॉइंट आहे या पॉइंट पासून तो किती अंतरावर, म्हणजे हा जो डिस्टन्स आहे असाच काढायचा नाही का, हा 1 2 हा जो डिस्टन्स आहे हा काढायचा आहे. म्हणजे हे 3 असेल तर इकडचा सुद्धा किती 3च किलोमीटर असेल. किती अंतरावर आहे, ठिकाणापासून किती किमी अंतरावर गेला असेल असं जर विचारलं तर किती होणार मग आता then त्याच्यानंतर 3 किलोमीटर असं तिथे उत्तर येणार आहे. म्हणून option A is the correct answer. Then पुढं then त्याच्यानंतर एका गोलाकार टेबलावर एक संख्या बरोबर लोक बसलेले आहेत, सर्व लोक एक दुसऱ्या समांतर अंतरावर बसलेले आहेत. आकाशच्या समोरासमोर रमेश बसलेला आहे, तर संख्या सम असेल की विषम अशा पण. आता हा जो क्वेश्चन आहे लक्षात घ्या, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे, औरंगाबाद ग्रामीण याला विचारलेला 2024 चा क्वेश्चन आहे. तर मला सांगा आता तिथे then समोरासमोर बसलेले आहेत असं जर म्हणताय, समोरासमोर तेव्हाच तिथे बसू शकणार आहे किंवा जेव्हा तुमचं तिथे समसंख्या असेल तर, विषम संख्या असेल तर समोरासमोर तिथे बसू शकणार नाही. हे एकच कंडिशन तुम्हाला जर तिथे विचार जर केला तर उत्तर काय ना तुमचा समसंख्या असायला पाहिजे, त्या संख्यांची एक काय ना समसंख्या. थोडं ट्रिकी या पद्धतीने जर विचारलं तर तुमच्या लक्षात तिथे येणे आवश्यक राहील. ठीक आहे. Then त्यानंतरचा बघा आता क्वेश्चन नंबर 10. आता बघा मग आता 1 3 4 2 अशा पद्धतीचा आहे. मग आता then त्याच्यानंतर जर आपण इथं विचार जर केला तर उत्तर काय ते बघा आता. ठीक आहे. Then मग यांच्यामध्ये लॉजिक कोणता लागत आहे म्हटलं तर तुमच्या बाहेरील कोणत्या तरी अंकांचा बाहेरील अंकांचा आतमधल्या अंकांशी कोणता संबंध लागतो त्यानुसार तुमचं उत्तर आहे. म्हणजे बाहेरील अंकांचा जर इथं विचार जर केला 1 अधिक 3 अधिक 2 अधिक 4 यांचा जर विषय जर केला तर सांगा 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 10चा वर्ग म्हटलं तर किती होत आहे 100 आतमधली संख्या इथे आहे. सेम क्वेश्चन इथं जर विचार जर केला तर 5 अधिक 3 अधिक 1 अधिक 2, 5 आणि 3 8, 8 आणि 1 9, 9 आणि 2 किती होत आहे 11, 11चा वर्ग म्हणजे किती होत आहे 121. जर काही जर झेपत नसेल तर बघा नाही तर आतमध्ये तुमचं 100, 121, 144 हे तुमचं काय आहे सर्व वर्गसंख्या. म्हणून आता then त्याच्यानंतरचा मला सांगा आता शेवटी आपण डायरेक्टली इथं जम्प करूया. इथं सांगा 1 अधिक 3 अधिक 6 अधिक 4 असं होत आहे. मग 6 4 10, 10 4 14, 14चा वर्ग म्हणजे किती होतं 196 असं तुमचं उत्तर येत आहे. म्हणून ऑप्शन कोणता येणार 196, option A is a correct answer तिथे राहणार आहे. अशा पद्धतीने आपण टोटली जे बुद्धिमत्तेचे क्वेश्चन होते ते आपण टोटली कव्हर केलेलं आहे. तर I hope तुम्हाला व्यवस्थित हे व्हिडिओ लेक्चर वाटत असतील तर डेफिनेटली तुम्ही आपल्या विद्यार्थी म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असणार तर एकदा सबस्क्राईब करूनच जावा. ठीक आहे. मग व्हिडिओ कसे वाटतंय काय होतंय ते सर्व तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.